बॉलिवूडने कायमच सेक्युलरिझमच्या नावाखाली हिंदूंना एका निगेटिव्ह पद्धतीनं चित्रित केलं आहे. मग ते हिंदू देवतांवर व्यंग चित्रित करून असो किंवा एकंदरीतच हिंदू धर्माचं विकृतीकरण करणं असो. याच्या उलट मात्र मुसलमानांना नेहमी अच्छा और इमानदार मुस्लिम म्हणून प्रेक्षकांना दाखवलं आहे. मग भलेही दाऊदने 1993मध्ये मुंबईत बॉम्ब ब्लास्ट करून अनेक निरपराधी लोकांना मारलेलं असताना सुद्धा बॉलिवूडसाठी दाऊद जवळपास एक सेलिब्रिटी आहे, ज्याच्यावर परिस्थितीने घाला घातल्यामुळे अंडरवर्ल्डचा गुंड आणि पुढे दहशतवादी बनण्याची वेळ आली. सध्या OTT platform नेटफ्लिक्सवर 29 ऑगस्टला प्रदर्शित झालेल्या IC 814 the Kandahar hijack he वेबसिरीजसुद्धा याच कारणामुळं वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. हा वाद नेमका आहे तरी काय, आणि खरंच या वेबसिरीजच्या माध्यमातून दहशतवादासारख्या गंभीर विषयाचं मानवीकरण करण्याचा प्रयत्न केला गेला आहे का? आणि जर असं असेल तर तसं का? कसं आजपर्यंत बॉलिवूड आणि आता नेटफ्लिक्स हिंदूफोबिक कंटेंटला वाव देत आले आहेत? या मुद्द्याचा पाहूयात विश्लेषणात्मक दृष्टिकोन. काय होतं Kandahar hijack? IC 814 the Kandahar hijack he series खऱ्या घटनेवर आधारित आहे. वाजपेयी सरकारवर नामुष्की. फ्लाईट IC 814 hijack हे दहशतवाद्यांनी भारतात केलेलं सर्वात वाईट दहशतवादी कृत्य होतं असं म्हटलं जातं. 24 डिसेंबर 1999मध्ये 5 दहशतवाद्यांनी भारताचं विमान हायजॅक केलं होतं. जवळपास एक आठवडा विमान अपहरणकर्त्यांच्या ताब्यात होतं. त्यानंतर 3 दहशतवाद्यांना भारतीय तुरुंगातून मुक्त करण्याच्या बदल्यात 179 प्रवाशांची सुटका करण्यात आली होती. यात एका प्रवाशाचा मृत्यू देखील झाला होता. याच घटनेवर आधारित ही वेबसिरीज अनुभव सिन्हा, जे हिंदूफोबिक सिनेमा आणि वेबसिरीज बनवण्यासाठी लिबरल्समध्ये प्रसिद्ध आहेत, यांनी दिग्दर्शित केली आहे. आता अनुभव यांचं दिग्दर्शन म्हणजे यामध्ये सुद्धा भरभरून हिंदूफोबिक कंटेंट तर असणारच, नाहीतर मग अब्बाजान दुबई से पैसे कैसे भेजेंगे? The Indian एक्सप्रेसशी बोलताना सिन्हा यांनी दावा केला, मला वाटलं की मला या घटनेबद्दल माहिती आहे आणि मग मी स्क्रिप्ट वाचली, मला ते आवडलं नाही असं मी म्हणू नये, परंतु मला वाटलं की आपण यासह आणखी काही केलं पाहिजे.
यामुळं वादग्रस्त चित्रपट निर्मात्यानं अपहरणाचे 360 अंश दृश्य देण्याचा निर्णय घेतला. पण अंदाज लावा की प्रोपगंडा पेडलर अनुभव सिन्हा यांनी काय दाखवलं आहे. 2016 साली जर कसाब जिवंत पकडला गेला नसता तर लेफ्टिस्ट लॉबीनं मिळून त्याला हिंदू दहशतवादी म्हणून घोषित केलंच असतं. काही बुद्धिजीवींनी तर त्याच्यावरती पुस्तक पण काढलं होतं. तसाच काहीसा हा प्रोपगंडा अनुभव सिन्हाने वेबसिरीजमध्ये चालवत त्यामधून इसिसचा रोल व्हाईट वॉश केला. हे विमान हायजॅक करणाऱ्या दहशतवाद्यांची नावं इब्राहिम अतहर, शाहिद अख्तर सय्यद, सनी अहमद काझी, जहूर मिस्त्री आणि शाकीर अशी होती. हे सगळे पाकिस्तानातील एका दहशतवादी गटाशी जोडलेले होते हे सिद्ध झालं होतं. मात्र सिरीजमध्ये मुसलमान असलेल्या या दहशतवाद्यांची नावं बदलून हिंदू करण्यात आली आणि शेफ, बर्गर, डॉक्टर, शंकर, भोला अशी दाखवण्यात आली. आता जेव्हा हा मुद्दा समोर आला तेव्हा बऱ्याच बुद्धिजीवींनी हे तर गव्हर्नमेंट रेकॉर्डमध्ये सुद्धा मेन्शन केलं आहे असं सांगून ही सिरीज हिंदू विरोधी आहे या आरोपाला खूप काळजीपूर्वक खोडून टाकण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यासाठी हे जरी खरं असलं की दहशतवाद्यांनी तेव्हा शेफ, बर्गर, डॉक्टर, शंकर आणि भोला या हिंदू नावांचा उपयोग केला, परंतु त्या वेबसिरीजमध्ये पुढे कुठेही हे दाखवण्यात आलं नाही की त्यांची खरी नावं काय होती आणि ते कुठून आले होते. जाणीवपूर्वक हिंदू नावाने दहशतवाद्यांची मुस्लिम ओळख लपवण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्याऐवजी अपहरणकर्त्यांना अफगाणिस्तान आणि अगदी अल कायदाशी जोडण्याचा अस्पष्ट आणि अविश्वासू प्रयत्न केला गेला आहे. त्यातील अपहरण म्हणजे ओसामा बिन लादेनने रचलेल्या भव्य योजनेचा भाग होता आणि जर ISIचा सहभाग असेल तर तो अगदी खालच्या पातळीवर आहे असं दिसून आलं असतं. शेवटी या वेबसिरीजच्या संदेशात आणखी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की हे सर्व अल कायदा आणि अफगाण लोकांशी करायचं होतं. जेव्हा अपहरणकर्त्यांना त्यांना हवे होते ते मिळाले तेव्हा त्यांनी ओसामा बिन लादेनसोबत आनंद साजरा केला आणि कथानकामधून असं दिसून येतं की ISI या सर्व गोष्टींपासून दूर होती आणि त्यांना त्याचा आनंद साजरा करण्यासाठी साधं आमंत्रित देखील केलं गेलं नाही. वेबसिरीजमध्ये कुठेही असं दाखवण्याचा प्रयत्न केला गेला नाही की त्यामधील एक दहशतवादी मसूद अझहरचा भाऊ होता आणि ते मिशन त्याच्याच सुटकेसाठी अंमलात आणलं होतं. असं का केलं गेलं हे सांगायची गरज खरं तर नाहीये.
मध्यंतरी नसरुद्दीन शाह यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यामध्ये त्यांनी एका न्यूज इंटरव्ह्यू दरम्यान त्यांची नाराजीसुद्धा जाहीर केली होती की त्यांच्या एका मूव्हीमध्ये म्हणजेच चित्रपटामध्ये, वेन्सडे या चित्रपटात 4 दहशतवाद्यांना मुस्लिम का दाखवलं गेलं आहे? म्हणजे त्यांना प्रॉब्लेम हा आहे की जे खरे आहे ते दाखवले. शहा यांना एक प्रश्न विचारावासा वाटतो की त्यांनी एक घटना सांगावी जिथे दहशतवाद्याने अल्लाहू अकबर म्हटल्याशिवाय स्फोट घडवला असेल. दहशतवाद्यांची प्रतिमा सुधारण्याचं काम करण्यात आलं आहे. आता अनुभव यांचे इस्लामवर प्रेमच इतकं जास्त आहे की त्यांना त्या दहशतवाद्यांमध्ये माणूस दिसला. किती लोकांना माहिती असेल कल्पना नाही, पण या दहशतवाद्यांची क्रूरता एवढी होती की त्यांनी बऱ्याच लोकांना बेदम मारलं होतं आणि त्यामधून ज्याचा मृत्यू झाला अशा माणसाला विमानातून खाली फेकून दिलं होतं. ही दहशत लपवून त्यांनी दहशतवाद्यांचं मानवीकरण दाखवण्याचा प्रयत्न केला. यांचं हे प्रेम बघता खरंच वाटतं की प्रेम आंधळं असतं. अनुभव यांच्या मते तर दहशतवाद्यांनी पायलट आणि पॅसेंजर्स यांची माफीसुद्धा मागितली. एवढंच नाही तर पॅसेंजर्स दहशतवाद्यांसोबत अंताक्षरी खेळत होते. एवढंच नाही तर अनुभव यांनी असं सांगितलं की अपहरणकर्त्याने कॅप्टनला तुम्हाला कधी काही मदत हवी असल्यास मला कळवा असं सांगितलं होतं. ही सिरीज बघून एवढं तरी नक्की होतं की ही सिरीज फक्त हिंदूफोबिक नव्हती. The deliberate evasions and inventions turn the whole show into an expensive PR job for the ISI. Why did Netflix allow a whitewash job for the ISI to get made?